आज या ठिकाणी बुलढाणा जिल्हा ग्रंथालय संघाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्हा ग्रंथालय संघ जो पूर्वी अस्तित्वात होता तो दोन हजार एकवीसपासून बंद अवस्थेमध्ये आहे. म्हणून आम्ही नवीन ग्रंथालय स्थापन करून त्या मान्यतेसाठी या ठिकाणी सगळेजण धरणे आंदोलन करतो आहोत. त्यासोबतच महाराष्ट्रातील आणि संपूर्ण जिल्ह्यामधील जे सार्वजनिक ग्रंथालय आहेत या ग्रंथालयाच्या काही मागण्या आहेत. सर्वप्रथम प्र प्रलंबित चाळीस टक्के अनुदान शासनाने त्वरित मान्य करावे. दुसरा असं जवळपास शंभर ग्रंथालय आहेत की ज्यांचं नोंदणी झालेली पण शासन मान्यता मिळाली नाही, त्यांना ती मान्यता मिळाली पाहिजे. अ ब क ड दर्जाचे चार प्रकार आहेत. जे ड दर्जाचे ग्रंथालय आहेत त्यांना क करण्यात यावं, क चं ब करण्यात यावं, त्यांना वर्ग बदल देण्यात यावा. आणि चौथी मागणी आहे की महाराष्ट्रातले जवळपास बावीस हजाराच्या वर कर्मचारी आहेत की तुटपुंज्या अनुदानावर मानधनावर ते या सार्वजनिक ग्रंथालयामध्ये ज्ञानदानाचं पवित्र काम करतात, पण शासन त्यांना वेतन श्रेणी लागू करत नाही. ती वेतन श्रेणी त्यांनी लागू केली पाहिजेत. यासाठी या धरणे आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासोबत इतर पण मागण्या आहेत, जे ग्रंथमित्र आहेत त्यांचे पुरस्कार आहेत ते शासनाने दिले पाहिजेत. या कर्मचाऱ्यांना वर्षातून दोन वेळेस अनुदान मिळतं, ते एकाच वेळेस अनुदान शासनाने जर दिलं तर त्या कर्मचाऱ्यांना दरमहा वेतन श्रेणी दिले जाऊ शकते. आता शासनाने एक जानेवारी ते पंधरा जानेवारी हा वाचन पंधरवडा ठेवलेला आहे. त्यासोबतच ग्रंथालय क्षेत्रातल्या ह्या विविध मागण्या त्यांनी जर मंजूर केल्या तर या कर्म ही चळवळ वाचन संस्कृती वाचन चळवळ अधिक जोमाने पुढे जाऊ शकते. आणि महाराष्ट्र हे पुरोगामी राष्ट्र आहे, परिवर्तनशील राष्ट्र आहे, विज्ञाननिष्ठ राष्ट्र आहे. आणि जे ग्रंथपाल, ग्रंथालय पदाधिकारी सगळ्या साहित्यिकाचं विचारवंताचं जे विचारधन जपून ठेवतात अशा सगळ्या कर्मचाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना न्याय द्यावा. आणि जो संघ बंद झालेला आहे, आम्ही सतत चार वर्षापासून बंद असलेल्या संघाला पुन्हा राज्य ग्रंथालय संघाचे ग्रंथालय संचालक यांनी त्वरित मान्यता द्यावी, जेणेकरून जिल्हा अधिवेशन कार्यशाळा या ठिकाणी आम्ही घेऊ शकतो. सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी हे निवेदन आपल्यासमोर मांडतोय.
मी निशिकांत मधुकर ढवळे या रा- ग्रंथालय संघाचा मी सचिव आहे आणि खरं म्हटलं तर अत्यंत दुर्लक्षित अशी आमची सगळी चळवळ आहे. खऱ्या अर्थानं ज्ञानसंपन्न समाज असला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला प्रत्येक कण आज या ठिकाणी अतिशय उपेक्षित असे जीवन जगतो आहे. त्या प्रत्येकाला खऱ्या अर्थानं जीवन जगण्याची संधी मिळावी, हाच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. शासनाच्या ज्या शासनाकडे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या अनेक प्रकारच्या आहेत आणि शासनाला या सगळ्या मागण्या आतापर्यंत ज्ञात आहेत, परंतु दुर्लक्ष असल्यामुळे आजही ग्रंथालय चळवळीकडे पाहण्याचा त्यांचा निराशाजनक जो दृष्टिकोन आहे तो बदलावा याकरता आम्ही आज या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.